ओम अनादि आदि नागेशा. श्री सद्गुरू वडवाळ सिद्ध नागनाथ महाराजांचे सर्व भक्तगण, सर्वांना सिद्ध नागेश. तर आपण सद्गुरू नागनाथ महाराजांचे अभंग श्री डॉक्टर सूर्यकांत चव्हाण साहेब यांनी ज्या अभंगाचे अर्थ मराठीतून आपल्यासाठी उपलब्ध केलेले आहेत ते मी माझ्या वाणीतून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अभंगाचे अर्थ खूप महत्त्वाचे आहेत, कारण संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्याप्रमाणे श्रीमद भगवद्गीता ही मराठीतून आपल्यापर्यंत आणली आणि त्यांनी म्हटलेलं होतं की एक तरी ओवी अनुभवावी, परंतु ओवी अनुभवाची म्हटलं की त्याचा अर्थ समजणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच सद्गुरू नागनाथ महाराजांचे लीला जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर अभंग आणि त्या अभंगाचे अर्थ समजणे खूप महत्त्वाचे आहे. आणि खरंच या अभंगाचे अर्थ अभंग लहरी या पुस्तकातून म्हणण्यापेक्षा ग्रंथातून हे आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी श्री चव्हाण साहेबांनी खूप परिश्रम घेतलं. त्याचबरोबर त्यांच्या सोबत असणारी जी जी काय मंडळी आहेत त्या सर्वांचंच मी नागेश भक्तांच्या वतीनं कौतुक करतो, आभार मानणार नाही, कारण त्यांची भक्तीच सद्गुरू नागनाथ महाराजांमध्ये आहे की त्या भक्तीमुळं ते आपल्यापर्यंत आलं आहे. तर अगोदर आपल्याला अभंग गाऊन दाखवेन आणि त्यानंतर त्याचा अर्थ आपल्यासमोर मी घेऊन येतोय. सर्वप्रथम कुठलंही कार्य करत असताना गणेश वंदना, तर या अभंगामध्येही गणेश वंदना आहे, ते आपण पहिल्यांदा गाऊया. ओम नमो गणराजा गणगौरीच्या आत्मजा, प्रणिपात तुझ गा एकदंता, एकदंत तुझा सोन्याने मढविला, दोंदी मिरवला गा नागबंध, नागबंध वेढा चंदनाची उटी, कस्तुरी लल्लाटी गा रेखियली, रेखिले नयन मुरड भुवया, नाचू गणराया गा रंगामाची. रंगी नाचू गण प्रसन्न वदन, नरेंद्र चैतन्य गा नमन माझे. नमन करू बाप्पा सद्गुरु नागनाथा, चरणावरी माथा गा ठेवेला. तर या अभंगाचा अर्थ, ओम नमो गणेशा, गौरीपुत्रा एकदंता, तुला माझा नमस्कार. तुझा तो एक दंत सोन्याने मढवलेला आहे, तुझ्या अंगाला चंदनाची उटी लावलेली आहे व मस्तकावर कस्तुरीचा टिळा लावलेला आहे. तुझ्या नयनांवरील भुवया रेखाटलेल्या आहेत, त्यामुळे त्या शोभून दिसत आहेत. अशा हे गणराया, तुझ्या नामात रंगून मी नाचत आहे. तुझे प्रसन्न वदन पाहून माझ्या मनात चैतन्य निर्माण झाले आहे. अशा तुला बा गणेशा माझे नमन असो. तसेच बाप्पा तुला वंदन करताना माझे सद्गुरू नागनाथांच्या चरणावरी मी माझे मस्तक ठेवीत आहे. अशा प्रकारे गणेश वंदना करून सद्गुरू नागनाथ महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून या अभंगांची सुरुवात झालेली आहे. तर चला पाहूयात abhang. श्री वडवाळ मोहोळ महापुण्यस्थळ, तेथे गुरु आढळ प्रभू नागनाथ. शंभूचा अवतार प्रगटला भुवर, ते स्थान महाथोर मानस सरोवर. त्या ठाई वरोनी आले मोहोळ पातले, हे गरशी भेटले प्रभू नागनाथ. सिद्ध टेकी वसले पितरा उतरविले, पितृगण उद्धरिले तया नागनाथाने. मोहोळ ग्राम त्याजिले वडवाळ स्थापियले, शिष्यांसवे वसले प्रभू नागनाथ.
हेगरस हा ब्राह्मण वेदशास्त्राने संपन्न, गुरुकृपा संपादून भक्तराज जाहला. हेगरस शिष्य थोर तया देतसे वर, भेटेन निरंतर खर्गतीर्थी भक्तराज परिपूर्ण तया पूर्ण वरदान. हा वंशोवंशी सन्मान असे हेगरसा. चतुर्थ सप्तमी तिथी गुरुवासवे प्रवेशती, तयांचे मुंडन करीती प्रायचित्त कारणे. जन प्रायचित्त देती स्नान जे घालिती, नामोच्चार करीती भक्तजन. देवापुढे बैसविती भस्म स्नान घालिती, देह शुद्धची करीती करपे महाभाग. तय लिंबांच्या माळा चाफा हार गळा, तय लिंबांच्या माळा चाफा हार गळा, तधी दिसतो आगळा प्रभू नागनाथ. हेगरसाची साखर मुखी घेण्या होई अधीर, मुखी तांबूल शुकार करी नागनाथ. हेगरस साकीचे उच्चार तेने होतसे संचार, करी भक्त नामोच्चार प्रभू नागनाथ. सिद्ध येता बाहेरी उठे आनंद लहरी, नाद उठे उच्च स्वरी शिव हर हर. स्कंधावरी आरूढती गुरु राजते डौलती, भक्तजन आनंदती स्वामींच्या दर्शने. भक्तजन निगती मुखी गान हे गाती, हेगरस उभे पुढती संतांसवे. नागेशाचे गाणे गाती सुरगण डोलती, जे श्रवणी एकती ते भाग्यवंत. खर्गतीर्थी स्नाना खर्गतीर्थी स्नाना हेगरसा भेटती, होईक दाविती जीवना माझी, होईक दावती जीवना माझी. मुंगी धोंड्यावरती तो प्रभू उभा उभा ठाकतो, मुंगी धोंड्यावरती तो प्रभू उभा ठाकतो, चारा धारण दावितो भक्तजना. अठरा पगड जाती सानिध्य धावून येती, अठरा पगड जाती सानिध्य धावून येती, तयाशी दर्शन देती प्रभू नागनाथ.
येता शेट्याजवळी बैसतो आळू माझी, फिरवी सु अंगुळी पेरणी कारणे. पाहुनी अन्य लाने पाहुनी अन्य लाने न उरले मिरवणे, प्रभू रिघे वेळा उळे गुरु नागनाथ. ऐसा हा संचार होतसे साकार, प्रतीक्षेचा प्रकार खंड नशे तया. शिवराम गुरु मम शिवराम गुरु मम भासे अज्ञानासम, परिसिद्ध हेची वर्म जन भावे वंदी. त्या शिवस्वामी पदी जप हा नागनाथी, अवधूत स्वानंदी राहे सदा, अवधूत स्वानंदी राहे सदा. अशा प्रकारचा हा गोड abhang आहे. याचा अर्थ आता आपण पाहूया. तर या ठिकाणी या अभंगामध्ये नागे सांप्रदायिक संत अवधूत महाराज आपल्या अभंगात सांगतात की वडवाळ व मोहोळ ही महापुण्यस्थळं आहेत, ही महापुण्यभूमी आहे. गुरुवर्य प्रभू सिद्ध नागनाथ हे शिवाचा अवतार होत, ते धर्तीवर प्रगट झाले. नागनाथ महाराज हे शिवाचे अवतार आहेत आणि ते धर्तीवर प्रगट झालेले आहेत. ते मानस सराहून सरोवराहून निघाले व मोहोळला आले व हेग्रसांना भेटले. मानस सरोवरून सरोवरावरून ते आलेले आहेत आणि मोहोळला येऊन ते श्री संत हेग्रसांना भेटलेले आहेत. ते सिद्ध टेक टेकडी सिद्ध टेकडीवर बसले. आल्यानंतर ते सिद्ध टेकडीवर, मोहोळमधील जी सिद्ध टेकडी आहे ती आजही त्या ठिकाणी आहे. त्या टेकडीवरती सद्गुरू नागनाथ महाराज बसलेले आहेत. गावच्या पितरांना खाली उतरवून त्याचा पुढे उद्धार केला. ह्या अभंगामध्ये असेही म्हटलेलं आहे. सिद्ध टेकडीवर तर ते वसले, परंतु पुढं गावातील ज्या ज्या लोकांचे पूर्वज, कुणाची आई, कुणाचे वडील, कुणाचे सासरे, कुणाचे बंधू जे मृत्यूलोक गेलेले होते त्या पितरांना सुद्धा त्यांनी खाली आणलेलं होतं. त्याचं सविस्तर तुम्हाला नागेश लीला अमृत ग्रंथामध्ये वाचायला मिळेल, ऐकायला मिळेल. तर त्या पितरांना सुद्धा त्यांनी साक्षात खाली उतरवून आणलं होतं आणि म्हणूनच त्या ठिकाणी सिद्ध टेकडी असं म्हटलेलं आहे.
आणि त्यांचा पुढे उद्धार केला सर्व पितरांचा. नंतर त्यांनी मोहोळ गावचा त्याग केला. नंतर पुढे मोहोळ गावचा त्याग केला त्यांनी व वडवाळ गाव स्थापन करून येथे ते शिष्यांसह राहिले. मोहोळचा त्याग केल्यानंतर ते शिष्यांसह आले आणि वडवाळ या गावी त्या ठिकाणी त्यांनी वास्तव केलेलं आहे. हेगरस हे वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होते. हेगरस हे साधेसुधे ब्राह्मण नव्हते, तर वेदशास्त्र पारंगत संपन्न असे ते ब्राह्मण होते, सद्गुरू नागनाथांचे भक्त. त्यांनी गुरुकृपा संपादन केली व ते थोर भक्तराज झाले. तर त्या ठिकाणी त्यांनी गुरूंची कृपा संपादन केली आणि शेवटी काय झालेलं आहे, थोर भक्तराज ते त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यांना नागनाथांनी वरदान दिले की तुझ्या पश्चात तुझा तुझ्या पश्चात सुद्धा तुझ्या वंशजांना मी खर्ग तीर्थात भेट देईन. म्हणजे तुझ्यानंतर तू ज्यावेळेस नसतील ह्या पृथ्वी तलावावर, तुझ्यानंतर जे जे काय वंशज आहेत त्या वंशजांना मी या ठिकाणी खर्गतीर्थामध्ये भेट देणार, असं नागनाथ महाराजांनी त्यांना वरदान दिलेलं आहे. आणि आजही आपण चैत्र महिन्यामध्ये जी यात्रा आहे निघते वडवाळ येथे, तर त्या ठिकाणी तुम्हाला गुरु शिष्याची भेट श्री संत हेगरस महाराजांचे जे वंशज आहेत हे सद्गुरू नागनाथ महाराजांची भेट त्या ठिकाणी घेतात. नागनाथ महाराजांनी ज्याप्रमाणे वरदान दिलं संत हेगरसांना, तर ते आज तागायत सुरू आहे त्या वंशजांच्या भेटी. त्याप्रमाणे आज पावेतो चैत्र मासी चतुर्थी व सप्तमी, तृतीय सप्तमी तिथीला खरगे महाराज व शिवगण मिरवीत असताना यात्रेत दोन स्थळी त्यांची भेट घेतात त्या वंशजांची, संत हेगरस महाराजांच्या. असा हा हेगरस वंशजांना मान मिळालेला आहे या अभंगामध्ये सांगितलंय. त्याप्रमाणे नागनाथ महाराजांनी हेगरसांना, संत हेगरसांना वरदान दिलं की तुझ्या वंशजांच्या सुद्धा मी घेते, तुझ्यानंतर सुद्धा घेत राहीन. तर ते खरगे महाराजांच्या रूपात खर्गतीर्थामध्ये भेट देत असतात आणि ते त्यांनी वरदान दिलेलं पाळलेलं आहे.
त्या शुभ तिथीला गुरुवासवे गणमठावर बसल्यावर संचार होतो. त्यावेळी प्रायचित्त म्हणून त्यांचे मुंडन केले जाते. लोक प्रायचित्त देतात, नामोच्चाराने त्यांना भक्तजन स्नान घालतात. तर अशा प्रकारे जे त्या ठिकाणी मुंडन, मुंडन म्हणजे डोक्यावरचे पूर्ण केस काढले जातात आणि खरगे महाराजांबरोबर त्यांच्यासोबत जे काय खांद्यावर घेतलेली मंडळी असतात ही मुंडन केलेली, तर त्या ठिकाणी प्रायश्चित्त म्हणून ते त्या ठिकाणी खांद्यावर बसवले जातात आणि त्यांचं मुंडन केलेलं असतं आणि त्या नामोच्चाराने त्यांना भक्तजन स्नान घालतात. देवापुढे बसवून नंतर भस्म स्नान घालून देवापुढे बसवलं जातं आणि त्या गणांना ज्यांचं मुंडन केलेलं आहे त्यांना भस्म भस्माचं स्नान त्या ठिकाणी घातलं जातं. देहशुद्धी त्यांची केली जाते. नंतर लिंबाच्या माळा व चाफ्याच्या फुलाचा हार गळ्यात घातला जातो. त्यावेळचे प्रभू नागनाथांचे दर्शन हे आगळे वेगळेच असते. तर ती ते दर्शन घेण्याचं भाग्य सर्वच नागेश भक्तांना लाभलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी घेतलेलं नाही त्यांनी ह्या ज्या तिथी सांगितलेल्या आहेत त्यावेळेस यात्रा असते. वडवळ येथे यात्रा आहे, मोहोळ येथे यात्रा आहे, त्या त्या वेळेला ते तुम्हाला सर्व अद्भुत दर्शन सद्गुरू नागनाथ महाराजांचं त्या गणांचं त्या ठिकाणी होतं. तिथली ब महत्त्वाचे बघा तिथी कोणत्या आहेत, कोणत्या तिथीला ते दर्शन देतात, तर त्याच्यामध्ये बघा सांगतो तुम्हाला ते मी तिथी चैत्र मासी चतुर्थी व सप्तमी. नमस्कार सिद्ध नागेश सर्व नागेश भक्तांना. आपण पाहतोय, आपण abhang पाहिला, त्या अभंगाचा अर्थ आपण पाहतोय की सद्गुरू नागनाथ महाराजांची तुम्हाला अद्भुत दर्शन जर घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी गण कशा प्रकारे मुंडन केलेले असतात एक प्रायचित्त म्हणून, त्यांना नंतर भस्माने त्या ठिकाणी स्नान घातलं जातं, त्यांची शुद्धी केली जाते. नंतर त्या ठिकाणी त्यांना लिंबांच्या माळा म्हणजे कडुनिंब जे असतं आपलं त्याच्या माळा त्यांना त्या ठिकाणी घातल्या जातात. चाफ्याच्या फुलांचा हार त्या ठिकाणी सर्वांना घातला जातो.
सद्गुरू नागनाथ महाराजांनाही त्या ठिकाणी सर्व ह्या क्रिया केल्या जातात. आणि त्यावेळेस दर्शन घेण्याचं भाग्य जर तुम्हाला हवं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तिथी सांगतोय, ह्या अभंगामध्ये सांगितले आहेत त्या तिथी. चैत्र मासी चतुर्थी व सप्तमी, तृतीय सप्तमी तिथीला खडगे महाराज व शिवगण मिरवीत असताना यात्रेत दोन स्थळी या ठिकाणी त्यांची भेट होते गुरु शिष्याची. म्हणजे योगीराज संत हेगरस महाराज त्या काळी सद्गुरू नागनाथ महाराजांनी त्यांची भेट व्हायची आणि नंतर नागनाथ महाराजांनी वरदान दिलं श्री संत हेगरसांना की तुझी भेट ही तुझ्यापुरती मर्यादित नाही तर तुझ्या वंशाला सुद्धा ती भेट मी नंतरच्या काळामध्ये देत राहणार आहे. तर त्या भेटीची तुम्हाला त्या ठिकाणी तिथी सांगितलेली आहे. आणि त्याच वेळेला सद्गुरू नागनाथ महाराजांचं आगळं वेगळं दर्शन जे तुम्हाला अलौकिक असं दर्शन होणार आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नागनाथ आपला भक्त वंशज हेगरसाच्या हातीची साखर मुखात घेण्यास अधीर असतात. ज्या ज्यावेळी भेट होते या तिथीला त्यावेळी सद्गुरू नागनाथ महाराज हे भक्त हेगरसांचे जे वंशज आहेत त्यांच्या हातची साखर खाण्यासाठी त्या ठिकाणी आतुर झालेले असतात. हे या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. मुखात पानाचा विडा दिला जातो त्याच वेळेला तो नागनाथ महाराज स्वीकारतात. नंतर हेगरसाच्या साखीचे उच्चारण केले जाते. श्री योगीराज श्री संत हेगरस महाराजांनी साखी त्यावेळेला निर्माण केली आहे. तर त्या साखी साखीचा उच्चार त्या ठिकाणी केला जातो. त्यावेळी अंगात संचार होतो. त्यावेळेस खरगे महाराजांच्या अंगामध्ये सद्गुरू नागनाथ महाराज हे वायुरूपानं संचरित होतात. ही क्रिया झाल्यानंतर त्यावेळी भक्त नावाचा गजर करतात. सिद्ध देवळाबाहेर आल्यावर आनंदाच्या लहरी उठतात व उच्च स्वरात शिव हर हर असा उच्चार केला जातो. त्यावेळी नागनाथजी म्हणजे सद्गुरू नागनाथ महाराज भक्ताच्या खांद्यावर आरूढ झालेले असतात. म्हणजे ज्या खरगे महाराजांच्या अंगामध्ये संचार वायुरूपानं होतो ते खरगे महाराज म्हणजेच साक्षात नागनाथ महाराज हे भक्ताच्या खांद्यावर आरूढ झालेले असतात. त्यावेळी ते डोलत असतात. भक्तजन आनंदाने स्वामी दर्शन घेत असतात. तो आगळा वेगळा सोहळा पाहण्याचं भाग खरंच नागेश फक्त हा मनामध्ये साठवून ठेवतो त्या दिवसासाठी आणि तो सोहळा त्या ठिकाणी पाहत असतो.
भक्तजन पुढे मुखी अभंग गात गान गात निघतात. तर अभंगांची गाणी, ही जी अभंग लहरी आहे ही त्या सोहळ्यामध्ये सर्वात पुढं जे भक्त आहेत नागेशाचे ते अभंग उच्चारत असतात अगदी गोड अशा स्वरामध्ये. नंतर पुढे हेगरस हे संतांच्या पुढ्यात संतांसह उभे असतात. तर त्या ठिकाणी संतांच्या पुढं पुढ्यात सगळ्यात पुढं संत हेगरस उभे असतात. संत हेगरस त्यांचे वंशज उभे असतात. नागेशाचे गाणे गात सुरगण डुलतात. ते कानी ऐकणार ऐकणारे व तो प्रसंग पाहणारे हे भाग्यवंत होत. तो प्रसंग ज्या ज्यावेळी हा प्रसंग येतो त्या ठरलेल्या तिथीमध्ये श्री संत हेगरस महाराज पुढं त्या ठिकाणी नागनाथ महाराजांचे अभंग हा सोहळा जे जे पाहतात ते मंत्रमुग्ध होऊन जातात. सद्गुरू नागनाथ महाराजांच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातात. नंतर खर्ग तीर्थावर स्नानाला जाण्यासाठी नागनाथ महाराज निघतात. तेथे ते आपल्या निज भाविकांना दर्शन देतात. त्या तीर्थावर हेगरसाची भेट होते. खर्ग तीर्थावरती नंतर अशा प्रकारे अभंगाच्या सुरामध्ये तल्लीन होऊन सर्व भक्तगण, खांद्यावर बसलेले सद्गुरू नागनाथ महाराज खरगे महाराजांच्या रूपामध्ये हे सर्वजण खर्ग तीर्थावर जातात आणि त्या ठिकाणचा सोहळा विलोभनीय असतो आणि त्या ठिकाणी संत हेगरसांचीही भेट होते. नंतर मुंगी धोंड्यावर प्रभू थांबतात. नंतर खर्ग तीर्थावर येऊन मुंगीचा धोंडा आहे त्या ठिकाणी येऊन सद्गुरू नागनाथ महाराज थांबतात. ते ते शेती, चारा, पाणी याबाबत भक्तजनांना इशाऱ्याने सांगतात. तर त्या ठिकाणी भाकणूक असं म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी भाकणूक होते, भाकीत सांगितलं जातं सद्गुरू नागनाथ महाराजांच्या वतीनं, ते इशाऱ्यामध्ये असतं. मुख्यतः शेती, चारा आणि पाणी या बाबतीत कशा प्रकारे पुढं वर्षामध्ये होईल याचं भाकीत त्या ठिकाणी नागनाथ महाराजांकडून होतं, इशाऱ्याने सांगितले जातं. या यात्रेची वैशिष्ट्य म्हणजे यात अठरा पगड जातीची माणसे येतात व त्या सर्वांना जवळ जाऊन घेऊन नागनाथ दर्शन देतात. तर कुठलीही जाती, धर्म, पंथ, भेद न मानणारं असे हे सद्गुरू नागनाथ महाराज आणि त्यांचा सर्व संप्रदाय आणि या सर्वांना जवळ घेऊन त्यांच्याजवळ जाऊन सद्गुरू नागनाथ महाराज हे दर्शन देतात. शेट्याजवळ आल्यानंतर तिथे थोडेसे बसतात व पेरणीचे भाकीत अंगोळी बोटाच्या संकेताने सांगतात. त्या ठिकाणी आल्यानंतर बोटाच्या संकेताने त्या ठिकाणी पेरणीचं भाकीत केलं जातं. वर्षभरासाठी कसा कालावधी असेल पुढचा. अशा प्रकारे किमया दाखवून गुरु नागनाथ महाराज सुखावतात व संचार संपतो. अशा प्रकारचा हा संचार दरवर्षी साकार होत असतो त्या त्या तिथीला, त्यात खंड पडत नाही, त्यासाठी प्रतीक्षा करावी लागते. शिवराम स्वामींनी बुवानी हा अभंग रूपाने लिहून नागनाथ चरणी समर्पित केला आहे. शिवराम स्वामी बुवा त्यांनी हा अभंग सद्गुरू नागनाथ महाराजांच्या चरणी समर्पित केलेला आहे आणि याचा मराठीतून अनुवाद डॉक्टर सूर्यकांत चव्हाण साहेब यांनी केलेला आहे. खूपच आपल्या सर्वांसाठी हे आनंदाचे आहे, भाग्याचे आहे. तर अशा प्रकारे सद्गुरू नागनाथ महाराजांचे अभंग, त्याचा मराठीतून अनुवाद जो डॉक्टर सूर्यकांत चव्हाण साहेबांनी केलेला आहे तो माझ्या वाणीतून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला सद्गुरू नागनाथ महाराज यांच्या मंदिरामध्ये श्री क्षेत्र वडवाळ येथे ही अभंग लहरी, ज्याच्यामध्ये अभंग आणि अभंगाचे अर्थ आहेत, तो ग्रंथ तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आपल्या सर्व नागेश भक्तांसाठी तो उपलब्ध आहे. आणि ज्यांना ज्यांना वाचण्यासाठी वेळ मिळत नाही त्यांच्यासाठी हा माझा अट्टहास आहे. सद्गुरू नागनाथ महाराजांचं जे जे काय भक्तांसाठी देता येत आहे ते देण्याचा माझा हा प्रयत्न आहे. सद्गुरू नागनाथ महाराज या कार्यासाठी खरोखर या पामराला अशी ताकद देवोत. कारण सद्गुरू नागनाथ महाराजांची कृपादृष्टी झाल्याशिवाय हे विचार येणं शक्य नाही. म्हणून याच्यातून माझी एवढीच सर्व भक्तगणांना विनंती आहे की सद्गुरू नागनाथ महाराजांचा चतुराक्षरी मंत्र असेल, नागनाथ जरी आपण जपत राहिलो तरी जीवनामध्ये तुम्हाला आनंद लाभेल. त्याचबरोबर श्री सद्गुरू नागेश लीलामृत ग्रंथातून जो आपल्याला एक ग्रंथ मी या अगोदरही सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये आहे ओम अनादि आदि नागेशा, हाही ग्रंथ, हाही नागनाथ महाराजांचा नामाचा जप आपण करत राहिलात आपल्याला आनंद लाभेल. अशा प्रकारे मी आपल्याला आपल्यापर्यंत सर्व अभंग सद्गुरू नागनाथ महाराज ज्या प्रकारे माझ्याकडून वधवून घेतील, कारण शिवराम स्वामींनी, शिवराम बुवांनी हे सद्गुरू नागनाथ महाराजांच्या चरणी अर्पण केलेले आहेत आणि डॉक्टर सूर्यकांत चव्हाण साहेबांनी ते मराठीमधून त्याचा अनुवाद करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या वाणीतून ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. सद्गुरू नागनाथ महाराज मला शक्ती देतील त्यासाठी ही नागनाथ महाराजांकडे मी प्रार्थना करतोय. आपल्याला ज्या ज्यावेळी वेळ मिळेल त्या त्यावेळी अभंग ऐकत राहा, त्याचा अर्थ समजून घ्या. ज्यांना वाचायचे आहेत त्यांनी अभंग लहरी ही पुस्तिका नागनाथ मंदिरातून घेऊ शकताय. सर्वांना सिद्ध नागेश. ओम अनादि आदि नागेशा.